कर्मचाऱ्यांचे जुलै महिन्यातला महागाई भत्ता, सातवे वेतन आयोग कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा. व्हिडिओतील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाने 22 जुलै 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील कर्मचाऱ्यांचे जुलै महिन्यांचे वेतन, निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि इतर देय भत्ते वेळेत अदा केले जाणार आहेत. निधी वितरणाची प्रक्रिया. या परिपत्रकानुसार 2024-25 या आर्थिक वर्षातील जुलै महिन्याच्या वेतन आणि इतर लाभांसाठी आवश्यक निधी खर्च करण्याकरिता संचालक स्तरावर मंजुरी देण्यात आली आहे. हा निधी संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना वितरित केला जाणार आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असलेल्या खालील घटकांना होणार आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक यांना या परिपत्रकाचा मोठा फायदा होणार आहे. या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना पुढीलप्रमाणे लाभ मिळणार आहेत. जुलै महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता फरक आणि इतर देय भत्ते. या निर्णयाचा विशेष फायदा शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन मिळाल्याने त्यांचे मनोबल वाढणार आहे, जे अप्रत्यक्षपणे शिक्षणाचा सकारात्मक परिणाम करेल. निवृत्ती वेतनधारकांसाठी हा निर्णय विशेष महत्त्वाचा आहे. वयोवृद्ध आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचे निवृत्ती वेतन वेळेवर मिळणे अत्यंत महत्त्वाचे असते. या निर्णयामुळे त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे.